Hi, good morning. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज व्हिडिओची सुरुवात माझ्या सुंदर अशा गार्डनमधनं करते आहे. सकाळपासनं मी इथे बसलेले आहे, अर्धा ते एक तास झाला. कारण ऐकवते तुम्हाला. सकाळपासनं गार्डनमध्ये या कोकिळीचा इतका सुंदर आवाज येत होता, कायच सांगावं मला खरंच म्हणजे इथेच बसून राहावंसं वाटत होतं. त्यामुळे ना गार्डनचेच कामं काढलेत आणि तेच कामं करत बराच वेळ बसले, पण त्यामुळे ना माझे इतर जे कामं आहेत ते सर्व खोळंबले. एक तास तरी मी गार्डनमध्ये घालवला. त्यानंतर मग झाडू पोछा केला आणि आंघोळ कपडे करता करता बराच वेळ झाला. आणि आज टिफिनसुद्धा आहे, त्यामुळे स्वयंपाकाचीही घाई गडबड आहे. टिफिन नसता तर आरामात स्वयंपाक करता आला असता. त्यामुळे ना आता माझ्याकडे फक्त एक तास आहे, म्हणजे नंतर मला व्हिडिओची एडिटिंग वगैरेही करायची आहे. त्यामुळे एका तासात मला भाजी पोळी म्हणजे पूर्ण स्वयंपाक, भांडी आणि गॅसचा ओटा वगैरे सर्व क्लीन करायचं आहे. सो त्याच तयारीला मी लागलेली आहे. कामाला लागायच्या आधी मी कारले वगैरे चिरून त्याला मीठ लावून ठेवलं होतं. त्यामुळे काय होतं, त्यातला सर्व कडूपणा ना पाण्याच्या रूपात बाहेर येतो. वॉश केलं एक दोन पाण्याने की ती कारले म्हणजे कडू होत नाही भाजी. आणि मला ना म्हणजे या एक तासातच सर्व आटपवायचं आहे. कारल्याची भाजी आहे म्हटल्यावर आता ती घट्ट असते, सो काहीतरी एखादी रश्श्याची भाजीही बनवायची होती. सो मी विचार केला कढीच बनवूयात, म्हणजे दुसऱ्या भाजीचं वगैरे मला टेन्शन राहणार नाही. सो इथे मी सर्वात आधी कारले शिजायला ठेवलेत आणि म्हणजे अगदीच इझी रेसिपी आहे माझी कारल्याच्या भाजीची तरी. म्हणजे कारल्याचं आधीच चांगले व्यवस्थित वॉश करून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेलात जिरं मोहरी तडतडली की मी आधी जे आहे कारले व्यवस्थित भाजून घेते. ते कारले कढईमध्येच ठेवते आणि त्यामध्ये मग बारीक चिरलेला कांदा टाकते, लसूण आल्याची पेस्ट टाकते आणि ती कारल्यांसोबतच पुन्हा शिजवून घेत असते. म्हणजे आधी कारले शिजवून घ्या, मग ते काढा, त्यानंतर पुन्हा आलं लसूण जी म्हणजे कांदा वगैरे ते सर्व व्यवस्थित शिजवा, नंतर कारले टाका. एवढा तामझाम मी कधीच करत बसत नाही. कारले छान भाजून झाले की त्यातच कांदा वगैरे सर्व मस्त परतून घेते आणि नंतर मग मसाले वगैरे टाकत असते. कारले वगैरे शिजायला बराच वेळ घेतात, म्हणून बाजूलाच गॅसवर जे आहे मी ते कढीही बनवायला ठेवलेली आहे. कढीमध्ये ना मी आधी मेथीदाणे नाही टाकायची, पण मी महाकालला गेली होती बघा उज्जैनला, तिथे मी कढी खाल्ली होती. ती माझ्या लाईफमधली बेस्ट कढी मी खाल्लेली, इतकी छान होती. आणि आम्ही दोघीनं म्हणजे एक दोन वाट्या पिऊन आमचं चालू होतं की याच्यात काय आहे, त्यात काय साहित्य आहे ते आम्ही ओळखायचा प्रयत्न करत होतो. आणि फायनली माझ्या लक्षात आलं की अरे यात मेथीदाण्याचा पण फ्लेवर आहे. सो तिथनं आल्यापासनं मी माझ्या कढीमध्ये मेथीदाणे टाकतेच टाकते आणि इतका छान फ्लेवर येतो, म्हणजे काहीच सांगू तुम्हाला. तुम्ही एखाद्या वेळेस नक्की ट्राय करून बघा. आणि हिरव्या मिरच्यांच्याही गंडुऱ्या म्हणजे कट करून न टाकता मी काय करते, हिरव्या मिरच्या कच्च्याच आणि लसूण याचा ठेचा करते आणि तो घालते, त्यामुळे ही कढीला छान चव येते. सो आणि दही पण घरचंच आहे, त्यामुळे आंबटही मस्त आहे, त्यामुळे कढी आजची छानच बनणार आहे. कढीला फोडणी दिली, बाजूला भाजी शिजते आहे आणि माझ्याकडे दोनच बर्नरची शेगडी आहे, त्यामुळे आता माझ्याकडे वेळ आहे. सो तेवढ्या वेळात काय केलं, मी गॅसच्या ओट्यावर जितका काही पसारा होता तो आवरून घेतला, कारण माझा गॅसचा ओटा म्हणजे छोटा आहे, आहे एल साईजचा, पण तरी बराच छोटा आहे. त्यावरच माझं भांड्याचं सिंक असतं, माठ असतो, त्यामुळे थोडी कमीच जागा मला वापरायला येते. सो त्यामुळे मी जितका पसारा कामं करता करताच आवरून ठेवू शकते ना, तितका आवरायचा प्रयत्न करत असते. त्यामुळे मला जरा मोकळी जागा मिळते आणि मोकळी जागा असली ना की मग आपल्याला चिडचिड होत नाही किंवा मग कामं आपली पटपट पटपट होतात. बघा, गॅसचा ओटा मस्त क्लीन केला आणि तरी थोडा वेळ होता, तर आता कणिक वगैरे मळून ठेवलीच होती. सो त्याचे गोळे वगैरेही मी बनवून ठेवत असते, म्हणजे पोळ्या करताना कसं हे एक काम कमी होतं आणि पटपट पटपट पोळ्या केल्या जातात. चला, पोळ्या वगैरेही मी आता इथे माझ्या टाकून घेते. आणि बघा, आपण जर स्वतःला टाईम लिमिट दिली ना की स्नेहा तुला इतक्या वेळेतच इतकी कामं आटपायची आहेत, तर ती ना त्या वेळेत पूर्ण करायची आपण म्हणजे प्रयत्न करत असतो. नाहीतर हेच काम करायला मला 1.5 तास तर आरामात लागला असता. पण आज मी स्वतःला ठरवलं होतं की नाही, इतकाच वेळ द्यायचा आहे स्नेहा, तुझ्याकडे इतकाच वेळ आहे, तर तितक्याच वेळेमध्ये खरं सांगते माझा सर्व स्वयंपाक, आरोहीच्या पप्पांचा टिफिन बांधून एवढे सर्व भांडे पडले होते. आता बघा, कढी पुन्हा भाजीचं वगैरे मी तेव्हाच म्हणजे उरली तरी एखाद्या छोट्याशा कंटेनरमध्ये काढून ते भांडे वगैरे सर्व घासून घेतले. त्यानंतर गॅसचा ओटा वगैरे आवरून वगैरे सर्व क्लीन केलं, तरीसुद्धा माझं एका तासात सर्व कामं झालीत. आता कारल्याच्या भाजीला वेळ लागतो तुम्हाला माहीत आहे, तरीसुद्धा एका तासात कारल्याची भाजी, कढी सर्व व्यवस्थित बनवून झालं आणि चिडचिड किंवा थकवाही काहीही आला नाही, कारण मी मेंटली प्रिपेअर होते त्या गोष्टीसाठी आणि त्यामुळेच जे आहे ह्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तुम्हीही नक्की प्रयत्न करा. बघा, कोणतंही काम करताना स्वतःला टाईम लिमिट द्या की ह्या कामाला इतकाच वेळ मला द्यायचा आहे. असं जेव्हा तुम्ही ठरवून ते कामाला सुरुवात कराल ना, तर नक्कीच तेवढ्या वेळात तुमचं ते काम पूर्ण होईल आणि मग इतर कामांसाठी जे आहे तुमच्याकडे वेळही वाचेल. नाहीतर होतं कसं बघा, आपण एखादं काम हातात घेतो आणि चालू असतं आपलं हळूहळू हळूहळू. आता कोणतंही घरकाम म्हटलं की ते बोरिंग असणारच, ते काही फार असं इंटरेस्टिंग नसते का आपल्याला फार उत्साह येईल आणि ते आपण पटपट पटपट आटपून घेऊ. कामं हे बोरिंगच असतात आणि त्याच वेळी आपण त्यांना घेतो आणि 10 मिनटाच्या कामाला मग 15-20 मिनटं लागतात आणि आपला बराचसा वेळ विनाकारण वेस्ट होतो. त्यामुळे ना कोणतंही काम हातात घेतानाच मला माहीत असते त्या कामाला मला किती वेळ द्यायचा आहे आणि ते काम जरा इंटरेस्टिंग पद्धतीने मी करायचा प्रयत्न करत असते. मला बोर होत असलं, करायची इच्छा नसली की मस्त गाणे वगैरे लावून देते, कधी तारक मंत्र लावते. आणि एवढ्यात तर माझं बस भारत पाकिस्तान भारत पाकिस्तान तेच ऐकणं चालू आहे. वेगवेगळे म्हणजे यूट्यूबवरच वेगवेगळे चॅनल्स आहेत, त्यावर छान इन्फॉर्मेशन देतात बरं का. म्हणजे टीव्हीवर ज्या बातम्या येतात ना त्या तरी म्हणजे खूप जास्त अतिशयोक्ती असते त्यामध्ये, की गोष्ट एवढीशी असते पण ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली तिला एवढं मोठं केलं जातं. त्यामुळे मी आजकाल यूट्यूबवरच काही असे चॅनल्स आहेत जे खरंच म्हणजे छान माहिती पुरवतात आणि अगदी इझी शब्दात समजावून सांगतात. जसं की द मराठी बाणा आहे, हिस्ट्री कनेक्ट आहे, आणखी असे बरेचसे चॅनल आहे. द राजधर्म एका लेडीजचं चॅनल आहे, ती पण ना सर्व म्हणजे न्यूज व्यवस्थित देते. सो माझं इतक्यात तर तेच ऐकणं वगैरे चालू आहे. सो चला आता ते भांडे वगैरे माझे घासून झालेत आणि आज मी ठरवलेलं आहे की मला काहीही झालं तरी क्लिनिंग करायचीच आहे आणि त्यासाठीही माझं टायमिंग ठरलेलं आहे तसं तर, पण त्यापूर्वी मला आणखी 3-4 कामं करायची आहेत. सो ती आधी आटोपते. दिवसभर ना खरं सांगते म्हणजे फारसा वेळ आजकाल मिळतच नाही, त्यामुळे बरीचशी कामं मी ही सायंकाळची किंवा रात्रीची करायचा प्रयत्न करत असते. जसं हे सोफा कवर आहे, 1-2 बेडशीट आहेत, ते काय केलं होतं मी रात्रीच चेंज केले होते आणि वॉशही करून ठेवले होते, फक्त म्हणजे वाळायला तेवढे घातले नाहीत आणि सकाळी उठल्या उठल्या ते वाळायला घातलेत अगदी 6 वाजता. आणि आता इतकं ऊन असतं सकाळी सकाळीसुद्धा की कपडे लगेच वाळून जातात. तसंही मशीनच्या कपड्यांना अर्धा एक तास जरी उन्हात ठेवलं तरी पुरेसं असतं, पण आता तर 3-4 तास उन्हात होते, त्यामुळे मस्त वाढलेत. आरू पिहूचे कपडेही मी रात्रीच वॉश करून ठेवले होते, सो तेही आता छान वाढलेत. आणि आता याच्या घड्या वगैरे घालून मी ठेवल्यात. खूप दिवस झालेत म्हणजे मला अप्पे करायचे होते, अप्पे इडली अप्पे इडली घरचे ना म्हणजे कंटाळले मला सांगून सांगून, पण मी काही बनवतच नव्हते कारण रेशनचे तांदूळ काही घरात नव्हते आणि या डेलीच्या तांदूळाने करायची खरं सांगते माझी इच्छा नव्हती. सो फायनली आज जे आहे मी अप्प्यांसाठी मिक्स डाळीचे अप्पे करत असते मी, सो ते भिजवायला ठेवल्यात. त्यानंतर इडलीसाठी पण तांदूळ आणि सॉरी <laughs> उडदाची डाळ वगैरे भिजायला घातली आणि डाळ तांदूळ वगैरे धुतलेत ना त्याचं पाणी मी कधीच फेकत नसते, कारण ते मी पाणी माझ्या प्लांट्सला देत असते. कारण काय तर खूपदा एक्सप्लेन केलेलं आहे, ते पाणी आपल्या प्लांटसाठी खूप छान फर्टिलायझर असतं. चला आता सकाळी सकाळीच जे आहे आज कुल्फी बनवायला ठेवली होती, सर्वांची खाऊन झाली, फक्त पिहू खेळायला गेला होता, सो त्याची कुल्फी बाकी आहे. आणि काही नाही, फक्त 3 तासात जे आहे मस्त माझी कुल्फी बनवून तयार झाली. मावा कुल्फी इतकी छान बनली का काय सांगू तुम्हाला. म्हणजे माझ्याकडे जे असतं ना कुल्फी मेकर वगैरे ते काहीही नाही, म्हणून मी काचेच्या ग्लासमध्ये अशी कुल्फी बनवायला ठेवली होती. टेस्टला पण खूप छान झाली होती. आणि तुम्हाला दाखवते आता बघा, मस्त रवाळ आणि कलर वगैरे सर्व अगदी विकतच्या कुल्फीसारखा आला होता. ड्रायफ्रूट मी पिहूच्या कुल्फीत नव्हते घातले, आमच्यासाठी बनवली होती, त्यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट घातले होते. रेसिपी फक्त तुमच्यासोबत नाही शेअर केली कारण मी आईस्क्रीम खूपदा बनवलेली आहे, पण कुल्फी आज पहिल्यांदा ट्राय केलेली आहे. आणि होती एक शंका मनात, जमते नाही जमत, पण खरंच परफेक्टली जमली होती. पिहूला आरूला सर्वांना भरपूर आवडली. कुल्फी एन्जॉय केल्यानंतर आत्ता पुन्हा आलेली आहे गार्डनमध्ये, कारण इतकी छान हवा सुटलेली आहे, म्हणजे इतकं ऊन होतं ना आतापर्यंत की कायच सांगू. आणि लगेच अगदी असं वातावरण चेंज झालं आणि मस्त आभाळ आणि इतकी हवा सुटली आणि नक्कीच आता 10 मिनटात तरी पाऊस येईलच, कारण हा रोजचा रुटीन झालेला आहे. आता दुपारचे 3 3:30 वाजले का अशी हवा सुटते आणि बघा कसे काळेशार ढग दाटून येतात आणि लगेच जे आहे पावसाला सुरुवात होते, जशी आत्ता झालेली आहे. आणि खरं सांगते, असं मस्त इतकं भारावते ना वातावरण आणि मला असं वातावरण फार आवडतं, कारण दिवसभराच्या उकाड्यानंतर जेव्हा पाऊस येतो ना, खरं सांगते असा मस्त मातीचा सुगंध दरवळतो आणि सोबतच सर्वीकडे मस्त थंडावा पसरतो. चला आता भरपूर पावसाचा आनंद घेऊन झाला, आत्ता लागायचं आहे कामाला, कारण 15 दिवस झाले असतील किंवा त्यापेक्षाही जास्त मी क्लिनिंग केलेलीच नाही. बघा काही दिवस शॉपिंग, त्यानंतर भावाचं लग्न, तिकडनं आल्यावर पुन्हा बॅग अनपॅक करा, कपडे धुवा, आराम करा, त्यात दिवस गेले. त्यानंतर पुन्हा जे आहे शेगावला गेली 2 दिवसासाठी, तिकडनं आल्यावर पुन्हा तेच. त्यामुळे ना घर असं झालं का या 15-20 दिवसात म्हणजे हातात कापड असा घेतल्याच गेला नाही किंवा झाडू घेऊन भिंतीचं जाळं वगैरेही काढल्याच गेलं नाही. त्यामुळे घरात गार्डनमध्ये भरपूर जाळं झालं होतं. जाळं काढायला घेतलं आणि नंतर लक्षात आलं की काल रात्रीला जे आहे सोफा कवर आपण चेंज केलेली आहे, आत्ता ती खराब व्हायला नको, कारण जाळ्यासोबतच या झाडूने मी भिंतीही झाडून घेत असते आणि त्यामुळे काय होतं भरपूर राख खाली पडते आणि पुन्हा जे आहे खराब होऊन जातात सोफा कवर वगैरे. इथे बघा गॅलरीमध्ये जाळं दिसत असेल तुम्हाला, इतकं जाळं झालेलं होतं. घरात तरी एकाच ठिकाणी दिसलं मला, पण गार्डनमध्ये भरपूर जाळं होतं. सो जाळं वगैरे काढलं, गार्डनचं काम तेवढंच होतं, पण घरात भरपूर कामं होती. जसं जाळं काढलं, त्यानंतर भिंती झाडून घेतल्या, त्यानंतर फॅन तर विचारूच नका, असा काळाशार झाला होता. तो पुसण्यासाठी मी सरळ ओला कापड केला आणि ओल्या कापडाने पुसून घेतला, म्हणजे खाली डस्टही पडली नाही आणि फॅनही अगदी स्वच्छ झाला. घरात जे काही शो पीस ठेवलेले आहेत बघा, त्यावर तर अशी डस्ट होती ना, म्हणजे थरच होता डस्टचा. सो सर्व जे शेल्फ होते ते क्लीन केले आणि त्यामध्ये जेवढे काही टॉईज किंवा जे मी बनवलेले डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत तेही मस्त क्लीन केले. जे धुता येतील ते धुतलेसुद्धा मी. आणि तो तेवढा एरिया क्लीन झाल्यानंतर इथे मी हा फ्लोअर लॅम्प ठेवलेला आहे बघा, हाही क्लीन केला. आणि खरं सांगू का, 3-4 दिवसापासून माझं चालू होतं की मला क्लिनिंग करायची आहे, मला क्लिनिंग करायची आहे. तसं नेहमी मी काय करत असते, कपडा हातात घेतला की एखादी वस्तू पूस, TV पूस, हे पूस, असं माझं चालू असतं. पण या 15-20 दिवसात तसं काहीही झालं नाही आणि त्यामुळे आता ना क्लिनिंग करायला म्हणजे माझी हिंमतही होत नव्हती, कारण मला माहीत होतं क्लिनिंग म्हणजे आता डीप क्लीनच करावं लागणार आहे. खूप सारी डस्ट साचली होती, त्यामुळे आणि त्यामुळे आज करील उद्या करीनवर शेवटी जे आहे आजचा दिवस उजाडलेला आहे. आणि म्हणजे मी ठरवलेलंच की आज काहीही झालं तरी माझा हॉल, मधातला पॅसेज आणि माझी बेडरूम क्लीन झालीच पाहिजे. आणि थोडं आधी सुरुवात केली असती ना तर मी किचन पण यामध्ये इन्क्लूड केली असती, पण जरा लेटच झालं मला क्लिनिंगला सुरुवात करायला, कारण कामं केलीत, त्यानंतर एडिटिंग केली, व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यानंतर जे आहे थोडंफार बसले किंवा पिहू आरूचं वेळ द्यावा लागतो मुलांना. बघा दिवसभर आता मुलं घरात आहेत, त्यामुळे दिवसातला एक तास तरी मला त्यांना द्यावा लागतो. मग आम्ही तिघं मायलेकांनी मस्त धमाल केली, थोडीफार मस्ती वगैरे केली, डान्स वगैरे केला आणि जवळपास 4:30 वाजता जे आहे मी क्लिनिंगला सुरुवात केली. बाहेर मस्त आभाळ आलेलं होतं, पाऊस येऊन गेलेला होता, त्यामुळे वातावरण छान झालं होतं. तर आरू पिहूचं चालू झालं, मम्मा जाऊ का खेळायला? सो तशी मी त्यांना 6शिवाय खाली जाऊ देत नाही, पण आज वातावरण थंड असल्यामुळे त्यांना म्हटलं ठीक आहे जा तुम्ही. आणि जसं ते गेले ना तसं मी जो आहे झाडू हातात घेतला आणि कामं करायला सुरुवात केली. हॉल पूर्ण क्लीन झाल्यानंतर पॅसेज क्लीन केला आणि आता बेडरूमकडे आलेली आहे. बेडरूमही बरंचसं डस्ट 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 झालं होतं सर्वीकडे, त्यामुळे इथेही आधी झाडं काढलं, त्यानंतर छान फॅन वगैरे क्लीन केला. आणि बघा जितक्या घरात वस्तू ना तितकी आपली कामं वाढतात अशी माझी आई नेहमीच म्हणते आणि ते ना आता मला पटतंय. आणि हे जे दिसतंय तुम्हाला बार्बी हाऊस, मी आरोहीसाठी बनवलं होतं. खूप वर्ष झाले ते तिथंच होतं, पण त्याची जागा आता या फ्लॉवर वासने घेतलेली आहे. आणि कसं असतं म्हणजे नवीन आलं की जुन्याला जरा ॲडजस्टमेंट करावीच लागते. आता हा फ्लॉवर वास ठेवायला मला कुठेच जागा नव्हती, म्हणून मी ते बार्बी हाऊस जे आहे डॉल हाऊस पॅक करून मस्त ठेवून दिलं. आणि आता नवीन नवीन आहे त्यामुळे हाच फ्लॉवर वास मी इथे डेकोरेट करून ठेवलेला आहे. त्यानंतर बघा वरचं शेल्फ वगैरे सर्व क्लीन करता करता हा रॅबिट हातात आला आणि मला आठवलं आपली एक सबस्क्रायबर आहे दीपाली, सबस्क्रायबर नाही आपण तिला मैत्रीण म्हणू. सो तिची रिक्वेस्ट होती ताई रॅबिट दाखवा, कारण मी जे बनवलेले आहेत ना DIY ती ते सर्व ट्राय करत असते. सो तिच्यासाठी जे आहे माझ्याकडे 3 रॅबिट मी बनवलेले आहेत, सो ते मी दाखवते आहे. तुम्हालाही बनवायचं असलं ना तर तुम्ही जेव्हा मी दाखवते तेव्हा स्क्रीनशॉट काढून घेत जा, म्हणजे तुम्हाला बनवायला जरा इझी जातं. आणि चला आता पुन्हा लागलेली आहे कामाला. सर्व घर व्यवस्थित क्लीन केलं, झाडून काढलं, पुसलं आणि फक्त राहिले ते हे सर्व बटन क्लीन करायचे. सो कोलिनच्या मदतीने सर्व बटन्स क्लीन केले. त्यानंतर हा एक मास्टरपीस आहे, म्हणजे जितके DIY मी बनवलेत ना त्यातलं माझं सर्वात फेवरेट आहे. सो हेही हलक्या हाताने मस्त क्लीन केलं आणि बघा ठरवलं की सर्व काही होतं फक्त एका तासात मी माझी बेडरूम, हॉल, पॅसेज म्हणजे अगदी जाळं काढण्यापासून तर टाईल्स चकाचक करण्यापर्यंत सर्व काही एका तासात झालेलं आहे. आणि म्हणूनच मी नेहमी म्हणत असते, मनाशी ठरवलं की सर्व काही होतं. सर्व खेळ हा आपल्या ब्रेनचा, मनाचा असतो. सो आळस न करता वेळेचं नियोजन करून, प्लॅनिंग करून आपण आपलं घर मस्त स्वच्छ, नीटनेटकं आणि ऑर्गनाईज ठेवू शकतो. सो चला, या नोटवर आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड, स्वतःची काळजी घ्या. बाय.